नमस्कार. शिवसेना पक्षांतर्गत शिवसेना राज्य ग्रंथालय सेलची घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख श्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई येथे एका कार्यक्रमात केली असून या सेलचे राज्याध्यक्ष नांदेडचे श्री बी.जी. देशमुख यांच्या नावास मान्यता दिली असल्याची माहिती बी.जी. देशमुख यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. ही महत्त्वपूर्ण प्रक्रिया हिंगोली मतदारसंघाचे खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यांच्या विशेष प्रयत्नामुळे शिवसेना पक्षाला राज्यातील ग्रामीण भागात 6000 खेड्यात बुद्धिजीवी कार्यकर्ते मिळाले असून या संघटनेच्या माध्यमातून ग्रंथालय चालक यांचे कर्मचारी, सर्व संस्थेचे ट्रस्टी यांची कुटुंब संख्या विचारात घेतल्यास व संघटनेच्या मागण्या मुदतीच्या आत मान्य झाल्यास महायुती शिंदे सरकारला राज्यात 10 लाखाच्या आसपास मते मिळतील, यासाठी मी सतत पाठपुरावा करणार आहे, असे खासदार हेमंतभाऊ पाटील यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थित कार्यक्रमात मत व्यक्त केले असल्याचे बी.जी. देशमुख यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी राज्यातील 12,700 शासनमान्य ग्रंथालयाला 60% अनुदान वाढ करून 57 कोटी रुपयाचं बजेट दिलं. त्याबद्दल शिवसेना ग्रंथालय सेल प्रथमतः त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करते आणि आभार मानते. त्यासोबतच या पक्षामध्ये ग्रंथालय शिवसेना सेल स्थापन करण्याकरता हिंगोली मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांनी आघाडीची भूमिका घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांकडं हा सेल पक्षामध्ये स्थापन करण्याकरता जो आग्रह धरला आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्री साहेबांनी पक्षामध्ये सेल स्थापन केला, त्याबद्दल मी हेमंत पाटील यांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. त्यासोबतच नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनीसुद्धा या कामी खूप सहकार्य केलं, त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. महाराष्ट्रातली जी काही शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी या शिवसेना पक्षामध्ये हा सेल स्थापन झाला पाहिजे त्यासाठी आघाडीनं प्रयत्न करणारे लोकप्रिय खासदार गजाननराव कीर्तीकर यांनी आघाडी घेतली, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.